VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर तालुक्यातील 116 ग्रामपंचायतींच्या हद्दीत शेकडोंच्या संख्येने कोट्यावधी रुपयांचा अधिकृत अथवा अनधिकृतरित्या बांधण्यात आल्याची माहिती केंद्रीय माहितीचे अधिकार अधिनियम 2005 अन्वये दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी माहितीची मागणी केली होती. पण 116 ग्रामपंचायतीच्या ग्रामविकास अधिकारी तथा ग्रामसेवकांनी माहिती आजतागायत दिलीच नसल्यामुळे सदर माहिती मिळेपावेतो दिनांक 12/2/2025 पासून शांततेच्या मार्गाने व कायद्याच्या चौकटीत राहून तहसील कार्यालय नवापूर तहसीलदार कार्यालयासमोर असलेल्या मोकळ्या जागेत धरणे आंदोलन सुरू केले. परंतु या कालावधीत प्रशासनाने धरणे आंदोलन करणारे उमेश गावीत यांच्याकडे दुर्लक्ष केले. यामुळे आमरण उपोषणकर्ता उमेश गावीत यांनी दिनांक 17/2/2025 पासून तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. यामुळे गटविकास अधिकारी पंचायत समिती नवापूर यांनी उपोषणकर्ता यांना लेखी पत्र दिले व आज दिनांक 21/2/2025 रोजी आमरण उपोषण तूर्त स्थगित केले. ग्रामपंचायतांनी 7 दिवसात उपोषणकर्ता यांना माहिती देण्याचे सांगितले. ग्रामपंचायतांनी 7 दिवसात माहिती दिली नाही तर संबंधित विभागावर कायदेशीर कार्यवाही करण्याचे गटविकास अधिकारी पंचायत समिती नवापूर यांच्या सहीने उपोषणकर्ता यांना लेखी आश्वासन देण्यात आले. ग्रामपंचायतांनी 7 दिवसात माहिती उपलब्ध करून दिली नाही तर दिनांक 1/3/2025 पासून पुन्हा नवापूर तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचे उपोषणकर्ता उमेश गावीत यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. यावेळी उपस्थित असलेले नवापूर ब्युरो रिपोर्ट VAD-VIVAD NEWS कार्यकारी संपादक अजय मोहने, नवापूर.
नवापूर तालुक्यातील 116 ग्रामपंचायतीमध्ये जे अवैध चर्च बांधकाम झालेले आहे, काही वैध असतील काही अवैध असतील, अशा चर्चेची माहिती मागण्यासाठी मी RTI टाकला होता 9/12/2024ला. परंतु ग्रामविस्तार अधिकारी तथा ग्रामसेवक यांनी कोणतीही माहिती उपलब्ध करून दिली नाही. त्याच्यामुळे 12 तारखेला म्हणजे 12 फेब्रुवारीला मी धरणे आंदोलनाला बसलो होतो आणि या 5 दिवसातसुद्धा कोणीही दखल घेतली नाही किंवा माहिती उपलब्ध करून दिली नाही. त्याच्यामुळे नाईलाजास्तव मला आमरण उपोषणाला बसावं लागलं होतं 17 तारखेपासून. आणि आत्ता गटविकास अधिकाऱ्यांनी 17/2/2025ला ग्रामसेवक तथा ग्रामविस्तार अधिकाऱ्यांना त्यांनी पत्र पाठवलं होतं, तहसीलदार साहेबांनी पण पाठवलं होतं, त्याची पण दखल घेतली नाही ग्रामसेवक आणि ग्रामविस्तार अधिकाऱ्यांनी. पुन्हा आत्ता 20 तारखेला परत गटविकास अधिकाऱ्यांच्या नावाने एक पत्र त्यांना ग्रामसेवक तथा ग्रामविस्तार अधिकाऱ्यांना पाठवलं आहे. जी माहिती असेल ती यांना उपलब्ध करून द्या म्हणून. आणि ही माहिती जर 7 दिवसाच्या आत दिली नाही तर तुमच्यावर कारवाई होईल असं पत्र आम्हाला गटविकास अधिकाऱ्यांच्या नावाने दिलेलं आहे. म्हणून आम्ही आजचं हे उपोषणाला स्थगिती देतो आहे. आणि या 7 दिवसामध्ये आम्हाला माहिती उपलब्ध करून दिली नाही तर पुढच्या कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही पुढचं RTIच्या नियमाप्रमाणे अटीप्रमाणे पुन्हा पुढे काय करायचं करू आणि पुन्हा धरणे आंदोलनाला 1 तारखेपासून बसू, जर या 7 दिवसात RTIच्या याच्या खाली आम्हाला माहिती उपलब्ध करून दिली नाही तर. सगळ्या आदिवासी हिंदू बांधवांना माझी विनंती आहे की या 7 दिवसात माहिती दिली नाही तर प्रत्येक गावातनं सगळ्या आदिवासी हिंदू बांधवांनी नवापूरला यावं 1 तारखेला आणि 1 तारखेपासून आपण पुन्हा धरणे आंदोलनाला सुरू करू. पण माहिती दिली तर उत्तम आहे, नाही दिली तर पुन्हा आपण उपोषणाला आणि धरणे आंदोलनाला बसणार आहोत.